नमस्कार. चार ते पाच दिवसांच्या वरती पुसेगावचं एक मानाचं हिंदकेसरीचं मैदान येऊन ठेपलेलं आहे आणि त्या मैदानामध्ये संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैल येणार. अगदी पंजाबमधून तो शेरा नावाचा बैलसुद्धा येणार आहे आणि नक्कीच एम पीचा डोंगरियासुद्धा येईल आणि नक्कीच अ, विविध ठिकाणीची बैल त्या मैदानामध्ये येईल. तर का तर पुसेगावचा गुलाल हा महत्त्वाचा असतो. ज्याच्या <clears throat> ज्या बैलाच्या अंगावरती गुलाल पडतो तो शंभर टक्के फायनलमध्ये तो कायम गुलालामध्येच असतो. परंतु तुम्ही बघितलं या बैलगाडा क्षेत्रामध्ये सरदार आणि रोमनची जोडी जेव्हापासून पुसेगावचं मैदान मारले तेव्हापासून काही तर दिसलीच नाही. कुठे एखादे दोन मैदान दिसले असेल, परंतु ही ही जोडी काही पळताना दिसली नाही. दिसली असेल परंतु गुलालामध्ये कुठे दिसली नाही. <clears throat> परंतु असो, नक्कीच सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद संबंध महाराष्ट्राच्या बैलांच्या वरती पुसेगावकरांच्या मैदानात जे पळतात त्यांच्यावरती कायम राहतो आणि नक्कीच सरदार आणि रोमन पुन्हा एकदा ही जोडी एकत्र पळावी. संबंध महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हणावी लागेल, कारण की त्या बैलांनी मागच्या वर्षी इतिहास केलेला होता आणि नक्कीच यंदा सुद्धा काय कमाल करतायत बघूया. परंतु नवीन चेहरे या बैलगाडा क्षेत्रामधील आता असे कोण असतील जे पुसेगावच्या मैदानामध्ये शंभर टक्के गुलालामध्ये असतील असं वाटतंय, कारण की संबंध महाराष्ट्राला माहिती आहे जे श्रीनाथ केसरीचं मैदान झालं तिथं एक नवीन चेहरे मिळाले संबंध महाराष्ट्राला, परंतु ते मैदान दुसऱ्याचं आदतचं होतं, त्याच्यामुळे एवढं काय सांगू शकत नाही, कारण की इथं ओपनचं मैदान आहे पुसेगावकरांचं आणि मानाचं मैदान आहे, जुनी परंपरा आहे या मैदानाला. आणि नक्कीच बघूया सचिन जो नावाचा बैल आहे आदतमधला तो शंभर टक्के यंदा गुलालामध्ये असेल का, कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि नक्कीच तो बैल सतत गुलालामध्ये आहे. वडकीचा दोन नंबरचा हिंदकेसरीचा मानकरी आहे तो सचिन. बघूया काय कमाल करतो या पुसेगावच्या मैदानामध्ये. वाटतं एवढं सोपं नाही ते मैदान, चांगल्या चांगल्या बैलांना गटालाच घरी जावं लागतं. नक्कीच बघूया, आव्हान असेल सचिन समोर, कोणता पैरा असेल माहीत नाही, परंतु बघूया. सचिनला खूप साऱ्या शुभेच्छा. तो लक्षा आगाशिवनगरकरांचा लक्षा जो सचिन सोबत पळाला तो सुद्धा एक चर्चेचा विषय असेल, तो सुद्धा एक चांगल्या फॉर्ममध्ये येईल, कारण की संबंध महाराष्ट्राला बघायचे काय पळतायत ही जोडी, काय जोडी ही हीच जोडी पळते की काय. संबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलंय त्या पुसेगावकरांच्या मैदानामध्ये. ही सुद्धा जोडी जर पळाली तर शंभर टक्के गुलालामध्ये असेल, कारण की जोडी आदतमधले चांगले स्पीडनं पळते आणि एका सरळ रेषेत पडते. बघूया काय कमाल करते ही जोडी. रुद्रा रुद्रा नावाची जोडी जी श्रीनाथ केसरीमध्ये दोन नंबरची मानकरी का तीन नंबरची झालेली बघा, दोन नंबरची मानकरी झाली रुद्रा रुद्रा थारची मानकरी, ती जोडी शंभर टक्के त्या मैदानामध्ये पळताना दिसेल आपल्याला, तीच जोडी पळेल असं वाटतंय मला. बघूया, ती सुद्धा जोडी चर्चेचा विषय असेल. आणि तो सर्जा हिंगोलीकरांचा तो सुद्धा एक कुणाचा पैरा असेल त्याच्यासोबत काय माहीत नाही, परंतु बघूया, त्याला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा.
सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा महिब्या जो आहे तो सुद्धा मला वाटतं गुलालामध्ये राहील जर चांगल्या पैऱ्यात असेल, कारण की महिब्याला एवढं स्पीड वाढलंय. जो महिब्या अगोदर पळायचा भारत केसरीच्या मैदानामध्ये भारत आणि महिब्याची जोडी पळाली होती बघा, तसंच स्पीड त्या महिब्याला आहे. नक्कीच जर पैरा टॉपचा जर असेल महिब्याचा तर महिब्या शंभर टक्के गुलालामध्ये दिसेल तुम्हाला पुसेगावच्या मैदानामध्ये. लखनला रोखणं कठीण आहे बरं का. <clears throat> मागच्या वर्षी लखन आणि हरण्याची जोडी होती, गाडी फॉल झाली, गाडी सुट्टा निकाल घेतलेला, परंतु शेवटी तुम्हाला मी अगोदरच सांगितले चांगली चांगले बैल गटालाच जातात घरी. आणि नक्कीच बघावं लागेल लखनचा पैरा कोण असेल. लखनचा पैरा कमेंट्समध्ये नक्की सांगा. परंतु लखन मला वाटतंय श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये फायनलमध्ये शंभर टक्के तो असेल, कारण की तो एक अनुभवी बैल आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बैलांचा टॉपचा बैल आहे तो, हुकमी बैल आहे, हुकमी एक्का आहे. आणि नक्कीच मनोहर चव्हाण यांचा हुकमी एक्का आहे आणि नक्कीच तो सलग दोन मैदानामध्ये मोठ्या एक नंबरचा मानकरी आहे. नक्कीच प्रबळ दावेदार असेल. खूप साऱ्या शुभेच्छा लखनला सुद्धा. आणि कोण असेल हा चेहरा? साई, संतोष तोडकर यांचा साई तुम्हाला माहिती आहे, कोणतंही मैदान असू द्या त्यात फायनलला असतोच हा साई. आणि नक्कीच बघाव बघूया हा साई काय कमाल करतोय संतोष तोडकर यांचा. आणि कोण असा चेहरा आहे? मुंबईची बैल, मुंबईची बैल एवढी मला माहीत नाही ती, परंतु मेहरबान आणि भुंगा ही दोन्ही जोडी जर पळाली तिथं तर शंभर टक्के या जोडीला सुद्धा रोखणं कठीण होईल, कारण की हे सुद्धा नवीन चेहरा असतील पुसेगावच्या मैदानामध्ये. आणि नक्कीच बघावं लागेल काय कमाल करतायत ही सुद्धा जोडी. मथुर शंभर टक्के गुलालामध्ये असेल. मथुर आणि घोटचा सर्जा पळणार आहे असं वाटतंय, सांगितलं जातंय. बघूया आता, काय सांगू शकत नाहीये. हे पुसेगावचं मैदान आहे, इथं मी अगोदर सांगतोय, वारंवार सांगतोय, इथं सगळ्या लढती ज्या आहेत त्या टॉपच्या लढती होत्या, गटालाच टॉपच्या लढती होत्या. गट्टा एका गटामध्ये सगळे टॉपचे सुद्धा येऊ शकतात, कारण की त्यांचं परफेक्ट असं नियोजन असतं आणि नाव वगैरे गुपित असतं च मालकांचं. नक्की चिठ्ठीवरती काय कोणालाच कळत नाही काय कुठला बैल कुठल्या गटात आहे काय, असंच नक्की अशी मैदानं होणे गरजेचं आहे. कारण काय होतं, मोठी जे पैरेवाले असतात, मोठे गाडा मालक असतात, ते गटून खेळतात, सगळ्यांना माहीत आहे. आता म्हणणार काहीतरी ह्यो सांगत वस्तू नाही, खरं सत्य परिस्थिती आहे, गटून खेळतात ते. आणि परंतु असं चला, खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या मथुरला. या मथुरने इतिहास केलाय आणि इतिहास मथुरचा फक्त एवढाच पाहिजे की पुसेगावचा एक नंबरचा मानकरी मथुरला बघायचे काय करतोय हा मथुर. खूप साऱ्या शुभेच्छा मथुरला आपल्या. आणि कोण असा विषय आहे की तो नक्कीच शंभर टक्के त्या फायनलमध्ये असेल असं वाटतंय. सर्जा असावा, पंचम हिंदकेसरी अभिजित भैया पवार यांचा सर्जा. मागच्या वर्षी जरा थोडासा पैरा फिसकटला होता सर्जाचा, परंतु यंदा पैरा टॉपचा व्हावा सर्जाचा, एवढीच कळकळीची विनंती आहे अभिजित भैया पवार यांना, कारण की संबंध महाराष्ट्राचा लाडका बैल आहे तो. दोनशे फुटात तो खरंच काय तोड नाही त्या बैलाला. आणि नक्कीच पुसेगावचं मानाचं हिंदकेसरीचं मैदान आहे, त्या मैदानामध्ये आम्हाला सर्जा गुलालात बघायचे, पैरा टॉपचा असावा सर्जाचा.
नाशिकचा तांडव आहे बघा, तो एक बैल एक चांगला पळतोय आणि त्याचं सुद्धा चर्चा सगळ्या महाराष्ट्रात होते. तो सुद्धा बैल त्या मैदानामध्ये शंभर टक्के असू शकेल का नाही माहीत नाही फायनलमध्ये, पण मला वाटते असं, मला कॉन्फिडन्स आहे की तो बैल शंभर टक्के असेल त्या मैदानामध्ये फायनलला. खूप साऱ्या शुभेच्छा त्या तांडवला सुद्धा देतोय. राजाचं आता सगळी म्हणतील शाकीरभाईंचा राजा, राजाचं कसं होतंय, राजा काय समजना झाले, राजाचं काय काय गणितच काय कळेना. परंतु असं बघूया, राजाला बी खूप साऱ्या शुभेच्छा देतोय. आणि कोण असेल रैना, रैनाचं जर व्यवस्थित जर नियोजन झालं ना तर नाही रैना शंभर टक्के असेल गुलालामध्ये. बघूया रैनाचं नियोजन कसं होतंय कसं. मादळ मुठीचा शिकरा एक आहे बघा, तो एक आत्ता सध्या फॉर्ममध्ये आहे तो सध्या, आणि नक्की त्याचाही पैरा चांगला जर झाला तर तो शंभर टक्के गुलालामध्ये दिसेल. आणि क कोण वाटतोय असा की तो चेहरा असेल तर शंभर टक्के गुलालामध्ये गाडीत दिसेल. घोटचा सर्जा शंभर टक्के दिसेल तुम्हाला. पैरा मथुरसोबतच आहे, परंतु मला वाटते असं तो दोघांचा जरी पैरा असेल, जर फिसकाटला पैरा तर घोटचा सर्जा बी असणार आहे बरं का. चिक्या नाही पळणार, चिक्या आजार आहे त्याच्यामुळे चिक्या नाही पळणार. आणि कोण असा चेहरा आहे जो संबंध महाराष्ट्राला बघायचे पुसेगावच्या हिंदकेसरीच्या फायनलच्या गुलालामध्ये? हरणे असेल का? हरणे बी असेल बघ बरं का. हरणे एक अनुभवी बैल आहे, तो सुद्धा चांगलाच पळतो. बघूया काय कमाल करतोय. सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर हा सुद्धा असेल त्या मैदानामध्ये फायनलमध्ये. बघूयात, खूप साऱ्या शुभेच्छा सुंदरला सुद्धा. आणि काय कोणती बैल आहेत त्या अशी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, माझ्याकडून राहिले असतील. काय वाटते आणखीन? आदतमधला जो पुष्पराज आहे तो सुद्धा धुमाकूळ घालू शकतो. सर्जा, जो सर्जा राहुल पाटील यांच्या दावणीतला एक टॉपचा हुकमी आहे त्यांचा, बघूया काय कमाल करतोय. जयेश पाटील यांच्या नावाने यांनी दोन खरेदी केलेल्या आहेत, त्या मैदानात दिसतील, पुसे पुसेगावच्याच मैदानात दिसतील. त्यांना एक आवडतं मैदान आहे त्यांचं, त्यांना तिथं गुलाल लागल्यापासून सोन्या बघितलं तुम्ही काय सोन्या सोन्याचा आहे सोनार पडायचा. परंतु जयेश पाटील यांचं कमबॅक आम्हाला बघायचे पुसेगावच्या त्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये. शेवट एक चेहरा आहे तो सतत मनामध्ये राहतोय, जीवन ड्रायव्हर यांचा निनामचा सुंदर, तो सुद्धा लक्षात ठेवा. तो कोणीही पायरा असू दे त्याचा शंभर टक्के तो गुलालामध्ये असतोच. बघूया काय कमाल करतोय हा सुंदर. आणि एक चेहरा आहे, हा चेहरा असेल का? असायलाच पाहिजे, का नाही असायला पाहिजे? देव आपला देव बकासूर, अहो कुणी किती टॉपचा पायरा देऊ द्या, तो दोन आणि तीन नंबरचे बैल घेतो आणि गुलालामध्ये असतो. या बैलगाडा क्षेत्रातलं एक मोठं रेकॉर्ड आहे त्याचं, या बकासूरचं. कौतुक करण्यासारखे शब्द न कमी पडतील कौतुक करायचं एवढं बकासूरचं. शंभर टक्के तो गुलालामध्ये असेल बकासूर. चिक्याचा आणि त्याचा पैरा होता, परंतु चिक्या आजारी असल्यामुळे चिक्या नाही पळणार. बकासूरचं नियोजन आता नवीन चेहराच बरं का, कारण बाकीचे जे पैरे आहेत ते आता जवळपास फिक्सच झालेत. आता अवघडच झाले बकासूरच्या पैऱ्याचं. असं कोणी असो, तो देव आहे, तो बकासूर आहे. नवीन चेहरा पुन्हा उजेडात आणेल. बघूया काय कमाल करतोय हा बकासूर. नितीन आबा शेवळ यांचा पाखऱ्यावरती ध्यान ठेवा, तो सुद्धा असणार आहे त्या फायनलमध्ये, गुलालामध्ये. आणि नक्कीच बघूया. माझं प्रेडिक्शन मी तुम्हाला सांगितलं, तुमचं सुद्धा प्रेडिक्शन तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.